असं म्हणणं, जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही. तर दुसरीकडे कुणबी समाज देखील आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. नागपुरात आता आंदोलनाला सुरुवात झाली आहे.
असं आहे की कोणीतरी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की असं जे आहे एकदम असा काही GR काढता येणार नाही. तो काढला तर दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये तो रद्दबादल होईल. त्यामुळे जे काही कायद्या जे करायचं आहे ते कायद्यानंच करावं लागेल, कारण सुप्रीम कोर्टापर्यंत या सगळ्या केसेस जात असतात. मी आज 30 वर्ष 35 वर्ष या सगळ्या गोष्टी पाहतो आहे. त्यामुळे समजूतदारपणाने सगळं घेतलं पाहिजे. आणि माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की जालन्यामध्ये 93 सालामध्ये समता परिषदेची 1 लाख लोकांची मिटिंग झाली. तिथं पवारसाहेब मुख्यमंत्री, मी हाऊसिंग मिनिस्टर होतो, गृहनिर्माण मंत्री, आणि सगळं मंत्रिमंडळ होतं. त्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या OBCंना आरक्षण देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्या अगोदर VP Singh pantpradhaan यांनी मंडल आयोग स्वीकारल्याचं जाहीर केलं होतं आणि तेव्हापासून ज्या OBCंना 27% आरक्षण मिळालं. आता या OBCमध्ये 375 पर्यंत काहीतरी जाती आहेत. वेगवेगळ्या जाती येत गेल्या. सुरुवातीला 250 होत्या, त्या वाढत गेल्या. आमचा कोणाचा विरोध नाही, त्याच्यासाठी आयोग आहे, त्या आयोगाच्या चौकटीतून छाननी होऊन ते येतात, वाढत जातात, वाढू द्या. परंतु 27 आहेत आणि त्याच्यामध्ये विमुक्त भटक्या जाती हे सगळ्यांना दिल्यानंतर आता 17% आरक्षण शिल्लक राहिलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा कुणबी आहे, तेली आहेत, माळी आहे, सुतार, कुंभार, आगरी, अमुक तमुक, खूप वंजारीपासून धनगर वगैरे सगळेच लोक आहेत ना. माझं म्हणणं असं आहे की आता ह्या एवढ्याशा ह्याच्यामध्ये हा मोठा समाज जर बसला तर कुणालाच काही मिळेल असं मला तरी वाटत नाही. आणि मग 50% जे सुरुवात शेवट राहतो शिल्लक, मग ते कुणासाठी आहेत? माझं म्हणणं असं आहे की पवार साहेबांनी जे सांगितलं की बा OBCला तुम्ही धक्का लावू नका, किंवा अशोकराव चव्हाण तेच म्हणाले, पृथ्वीराज चव्हाण तेच म्हणाले, नाना पटोले तेच म्हणाले, मुख्यमंत्री शिंदेसाहेब तेच म्हणतायत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा, सगळे तेच म्हणतायत की सामंजस्याने हा प्रश्न जे आहे सोडवला गेला पाहिजे. आणि त्यासाठी तर माझी तर अशी विनंती राहील सर्व पक्षनेत्यांना, मग आदरणीय पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे असतील, मग नाना पटोले किंवा पृथ्वीराज असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर वंचितचे प्रकाश भाई आंबेडकर, या सगळ्यांनी एकत्र बसून जे
तर मंडळी, हे होते छगन भुजबळ. ते म्हणतायत की कोणीतरी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांना समजावून सांगितलं पाहिजे की असं एकदम आरक्षण जाहीर करता येणार नाही आणि तसं केलं तर दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये ते रद्दबादल होईल. त्यामुळे जे काही करायचं आहे ते कायद्यानेच करावं लागेल असं छगन भुजबळ यांनी या बाईटमध्ये म्हटलेलं आहे. तर मंडळी, ओबीसीमधून मराठा आरक्षण देणं आणि यावरती छगन भुजबळ यांनी आणखी वक्तव्य केलेलं आहे. ओबीसीमधून मराठा आरक्षण देणं किती व्यवहार्य आहे हे तपासण्याची गरज आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण सर्वांचं तेच मत आहे. त्यामुळे स्वतंत्र विचारांची गरज आहे. मराठा समाज मोठा आहे, त्यामुळे राहिलेल्या 17% आरक्षण शक्य वाटत नाही. त्यामुळे सर्व पक्षांनी एकत्र येऊन आरक्षणाच्या मुद्द्यावर कोणत्या मार्गाने जायचं ते ठरवलं पाहिजे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय तोडगा निघणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सर्वसमावेशक तोडगा काढावा असं अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारला सुचवलं आहे. ज्येष्ठ नेते शरद पवारांनी ओबीसी समाजाला 54% आरक्षण दिलं, आम्ही ते कदापि विसरणार नाही असं देखील छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं. तर कराड येथे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी भुजबळांनी अभिवादन केलं. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आरक्षणाच्या मुद्द्यावर भूमिका मांडताना त्यांनी शरद पवारांचं कौतुक केलं. ते म्हणाले, पवार साहेबांनी ओबीसी समाजाला 54% आरक्षण दिल्याने समाजाला न्याय मिळाला. ती गोष्ट विसरता येण्यासारखी नाही. त्या अर्थाने शरद पवार हे नेते आहेत, आम्ही त्यांच्यापासून दुरावलेलो नाही आहे. राष्ट्रवादीचा एक गट सत्तेत सामील झालेला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून गावागावामध्ये सुरू असलेलं वातावरण चुकीचं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून पडणारी फूट योग्य नाही. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय नेत्यांची एक बैठक होणं गरजेचं आहे. सर्वांच्या मतानुसार कोणत्या मार्गाने जायचं ते देखील ठरवलं पाहिजे. शरद पवार मुख्यमंत्री असताना मंडल आयोग लागू झाला. तो आयोग तत्कालीन pantpradhaan स्वर्गीय PV Singh यांनी स्वीकारला. त्यामुळे ओबीसींना 54% आरक्षण मिळालं. त्यामध्ये 375 जाती आहेत. यापूर्वी 250 जाती होत्या, त्यात वाढ होत आहे. आयोगाच्या शिफारशीनंतर ओबीसींच्या जाती वाढत आहेत आणि त्याबद्दल कुणालाच आक्षेप नाही आहे असं देखील छगन भुजबळ यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.